नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रायगड जिल्ह्यातील विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. रायगड जिल्ह्यामध्ये एकूण 7 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यांचे निकाल पुढीलप्रमाणे. महाड विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार भरत गोगावले, पराभूत उमेदवार स्नेहल जगताप. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार अदिती तटकरे, पराभूत उमेदवार अनिल नवघरे. पनवेल विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार प्रशांत ठाकूर, पराभूत उमेदवार बाळाराम पाटील. पेण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार रवींद्र पाटील, पराभूत उमेदवार प्रसाद भोईर. उरण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार महेश बालदी, पराभूत उमेदवार प्रीतम म्हात्रे. अलिबाग विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार महेंद्र दळवी, पराभूत उमेदवार चित्रलेखा पाटील. आणि कर्जत विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार महेंद्र थोरवे, पराभूत उमेदवार सुधाकर घारे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.